Welcome back to my YouTube channel. आपण आज बनवणार आहोत besan che ladu. तर बघूयात आपण काय इंग्रेडियंट्स घेतले ते. 500 ग्रॅम बेसन, 200 ग्रॅम पिठी साखर, 150 ग्रॅम रवा, 150 ग्रॅम तेल. मी तेल घेतलं आहे, तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही तूपही यूज करू शकताय. आणि विलायची घेतली 7 ते 8 बारीक करून. आपण हे बेसन पीठ भाजून नाही घ्यायचं आहे किंवा रवाही आपण भाजून नाही घेणार आहे, त्याच्यामुळं आपण पहिले बेसन यात टाकून घेऊया. हे मळून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी. त्याच्यानंतर हा रवा जो आहे ना तो टाकून घ्या. त्याच्यानंतर हे तेल मस्त आणि चवीपुरतं चिमूटभर मीठ. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर चवीला खूप छान लागतं. आता मी हे व्यवस्थित मळून घेणार आहे. यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी यूज केलेलं आहे. जसं आपण कणकेचं पीठ मळून घेतो त्या पद्धतीने हे मळून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे मळून घेतलं आहे. ज्या पद्धतीने आपण पोळ्यांचं पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच हे मळून घ्यायचं. पीठ मळून घेण्यासाठी मला 1 ग्लास पाणी लागलेलं आहे. आता आपण हे छानपैकी मळून घेतलं आहे. तर आपण ह्याचे छान पुऱ्या करून घेऊया छोट्या छोट्या. चला तर मग आपण एक सारखे ह्याचे पेढे बनवून घेऊयात. हे बघा, एवढ्या पद्धतीने इतके आपल्याला घ्यायचे आहेत. सगळे आपण असे तयार करून ठेवू. अशा पद्धतीने आपण 500 ग्रॅमचे 5 ते 6 असे आपण पेढे बनवून घेतलेत. मी एकीकडे गॅसही लावलेला आहे तेल तापवायला. तोपर्यंत आपण याचे पुऱ्या करून घेऊया. अशा पद्धतीने हे जास्त पातळ नाही, जाडच आपल्याला ठेवायचं आहे, कारण ते जसं जसं आपण तेलात तळू ते आतून फुटून निघतात आणि छानसे आतून शिजतात आणि तळले जातात छान. हे बघा, असे ठीक पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला करायचे, सगळे करून घेऊया. जाडसर ठेवायचे आपल्याला. अशा पद्धतीने आपल्या सर्व पुऱ्या लाटून झाल्या आहेत. आपलं तेलही तापतंय. या पुऱ्या तळताना मीडियम आचेवर तळून घ्यायच्या आहे आपल्याला, खरपूस अशा तळून घ्यायच्या आहे. चला आपण आपल्या पुऱ्या आता मध्यम आचेवर तळून घेऊयात. आपलं तेलही खूप छान तापलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हळूच सोडून द्यायची. हे जाडसर असल्यामुळे कमी गॅसवर, मध्यम गॅसवर व्यवस्थित तळून घ्यायची. खरपूस होईपर्यंत तळून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने आपण 5 ते 7 मिनिटं हे तळून घ्यायचे आहेत. पुरी व्यवस्थित तळल्या गेली की नाही ते बघण्यासाठी आपण हे असं करून असं बोटाला लावून बघायचं. ते आपल्या बोटाला चिटकत नाही आहे तर समजून जायचं की व्यवस्थित तळल्या गेली आहे अशा पद्धतीने. ओके, आपली शेवटची पुरी तळून झाली आहे, हिला काढून घेऊ. म्हणजे बाकीच्या आपण पुऱ्या होत्या ना काढलेल्या, त्या बारीक कूस करून घेतल्या आहे, हिला पण आपण बारीक कूस करून घेऊ. गरम असल्यामुळे व्यवस्थितपणे कूस करून घ्यायची. आणि बाकीचे जे आहेत हे सगळं कुस्करलेलं मिश्रण मिक्सरमधून काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण बारीक करून घ्यायचं. हे बघा, सर्व आपण बाकीचे करून घेऊया बारीक. हे आपलं छानसं दळून झालंय. आता हे आपण परातमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण बाकीचे सर्व दळून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने एकदम छान आपण बारीक दळून घेतलंय व्यवस्थित. आता आपण त्यात पिठी साखर टाकू आपले आणि त्यानंतर विलायची टाकू. पिठी साखर त्यात मिक्स करून घेते. विलायची टाकून घेते.
आता आपण हे मिक्स करू आणि लाडे बांधून घेऊ. हे बघा, आपण अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आणि आपल्याला आता लाडू बांधण्यासाठी अर्धा वाटी गरम तेल लागणार आहे, आपण ते त्यात टाकू. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते मी. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचं. जे आपण तेल टाकले ते गरम तेल सर्व पिठाला ते तेल लागलं पाहिजे व्यवस्थित, त्याच्यामुळे अशा पद्धतीने करायचं. हे बघा, आपल्या लाडूचं मिश्रण किती छान झालंय. हे असं केलं की लगेच वळल्या जात आहेत. तर आपण आता याचे लाडू बांधून घेऊ. एवढं घ्यायचं, जेवढं हातात बसेल तेवढं अशा पद्धतीने गोल करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने आपण लाडू बनवून घेऊ. बघू शकता तुम्ही, सर्व लाडू करून घेऊ. याच पद्धतीने आता आपण सर्व लाडू वळून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपले सर्व लाडू वळून झाले. हे बघा, आता मी तुम्हाला एक फोडून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने एकदम छान रवेदार, खूप छान झाले. असे आपले रवेदार होतात एकदम व्यवस्थित. आता हे लाडू, हे बघा आपले किती छान लाडू तयार झाले आहे, किती छान दिसत आहेत मस्त. तुम्ही हे घरी नक्की ट्राय करून बघा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.